नमः कंठं पूजयामि, शिवाय नमः मुखं पूजयामि, भवान्ये नमः नेत्रे पूजयामि. कपाळाला लावून घे पण तू इथे लावून कपाळा स्वतः लावून घे. हा, हात जोडायचे. ओम चमे
थांबा, कसं केलं? हां, हे हे अशा दोन घेतल्या. हां, त्याला खाली कापूस नाही हे लावायचं ना. मी तर म्हणते दुधाचं किंवा हात लावला तर पक्क बसेल का? जास्त पाणी घेतलं, दूध घेतलं वाटतं तुम्ही हे इथे. हां, बरोबर आहे, त्याच्यामुळे पक्क बसतं. पहा बरं, शौनक हरवला का? कुठे गेला? कुठे लपला हा? हा मामा, पहा बरं, शौनक कुठे गेला? दिसतो का तुला? बघ बरं, आमचा शौनक हरवला. पहा बरं, कोणाला दिसला तर सांगा. कुठे? आई, तर लपून बसला भोबळा. अरे बापले, अरे बापले. पाहून घे, चेक करून घे. किती इंची अभिनव हा? हा, पन्नास. स्वयंपाक काय काय झालेलं आहे? पुरण हे ताई करणार स्वयंपाक, खूप सुंदर स्वयंपाक करतात. माझ्या घरी नेहमीच या कुळाचाराला वगैरे सगळ्या कार्यक्रमाला स्वयंपाकाला असतात आणि मस्त नाच धूस काहीच होत नाही. काय नाव आहे तुमचं सांगा? नाव काय तुमचं? हा, सविता आहे का? सविता मांडवेकर है ना? मांडवेकरच ना? हां, मस्त करतात. ह्या अमरावतीमध्ये असतात, माढा कॉलनीमध्ये. आणि छान स्वयंपाक वगैरे सगळी त्यांना तयारी करून दिली ती पहिले. आता मस्त पुरण वगैरे सगळं एक नंबर करतात. झालेलाच आहे आमचा स्वयंपाक आणि आता थोड्या वेळाने नैवेद्य दाखवणार आहे. इकडे देवपूजा वगैरे सगळी आटपलेली आहे. काढतो
दीर्घमायु मांडी घालून
पंचगव्य टाकणं चालू आहे. टाक. हा, घरामध्ये टाकलं सगळीकडे पंचगव्य. वर टाक. पिवळी मोहरीन पंचगव्य. हा, तुम्हाला घ्यायचंय बरं का हातावर. मोठ्या सुनबाईच्या मंगळागौरीचे उद्यापन आहे. लग्न झाल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये जे मंगळवार येतात त्या त्यावेळेसपासून मंगळागौरीचे पूजनाचे म्हणजे व्रत करतात आणि पाचव्या वर्षी हे याचं उद्यापन करायचं असतं. तर आता यावर्षी पहा, लहान्या सुनबाईचे दुसरं वर्ष आहे मंगळागौरी पूजनाचं आणि हिचं उद्यापन आहे. आता या दोघी मिळून पहा आता मंगळागौरीची पूजा करत आहेत. या पूजनासाठी आपलं सा सगळं जे पूजेचं साहित्य असतं ते असतं आणि सोळा प्रकारचे झाडांची पानं असतं वाहावी लागतात. त्यामध्ये बेल, आगाडा वगैरे सगळंच येतं.
गणपती स्मरण च करिष्ये. स्मरण करायचं गणपतीचं. वाहा वरच्या.
नवविवाहितीचे वैवाहिक जीवन हे सुखी आनंदी जावो यासाठी ही पूजा केली जाते आणि तसेच सौभाग्य हे अखंड राहो त्यासाठी पण ही पूजा केली जाते. पाच नवीन लग्न झालेल्या मुली किंवा पाच वर्ष ज्यांच्या लग्नाला झालेले नाही त्या मुली येतात आणि त्या मुलीला बोलावून सगळेजण मिळून, सगळ्या पोरी मिळून ही पूजा केली जाते. पण आम्हाला काही पाच मुली वगैरे मिळाल्या नाही, त्यामुळे ह्या दोघी जावाच पूजा करतायत आणि रात्री जागरण करतात, खेळ खेळतात.
हस्तयोः. आता गौरी धुवून पुसून वरती ठेवा.
जानकी स्माईल दे ग थोडी. हां, जमलं.
एवढं चांगला शब्द वापरायचा. चला. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पास वस्त्रं समर्पयामि. त्या कलशाला. ओम नमः कंठं पूजयामि. शिवाय नमः मुखं पूजयामि. भवान्यै नमः नेत्रे पूजयामि. रुद्राण्यै नमः कर्णौ पूजयामि. महादेव्यै नमः ललाटं पूजयामि. मंगलधात्यै नमः शिरः पूजयामि. श्री शिवं महा चंडिकायै नमः. आहे भरपूर आहे. थोडंसं आहे. तुळसी व्हायची बरं. द्यायचे होऊन द्यायचे, सोडून टाकायचे. दुर्वाई वाहून दे.
आघाडा केना सगळंच ठेवलेलं आहे याच्यामध्ये.
आगाळा केना वाहून द्या. वाहला काय
पोथी वाचून राहिले.
म्हणा आता. ते महादेवाला ऐकू जायला पाहिजे. तशी तर फणी मोठ्यानं ओरडतो तू. या. हवनीय द्रव्याणि आचारेण अन्वाधाने उत्कीर्तित आहुती
हवनीय द्रव्याणि आचारेण अन्वाधाने उत्कीर्तित
नाही, ते नको, ते नाही
संख्या
आहुति
पाहिजे.
पर्याप्तानि या या यक्षमाणा देवताः देवताः ताभ्यः ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं सा म्हटल्यानंतर ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
पर्याप्तानि या या यक्षमाना देवताः देवताः
ओम वरुणाय नमः
स्वाहा टाक.
ओम वायवे नमः ओम अष्टवसुभ्यो नमः ओम एकादश रुद्रेभ्यो नमः ओम द्वादशादि मानस्तोके गृत्समर्गे विभूति ग्रहणे विनियोगाः.
स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
लहान लहान आहे, ठीक आहे. ओम मानस्तोके तनय मान आयुष्मान घोषमान श्वेषु त्रायुषं जमदग्निरिति ललाटे. त्या बोटाने कपाळाला त्रायुषं तिथिर ललाटे कस्तप अगस्त्य कंठे अगस्त्यस्य त्रायुषं नाभौ.
ललाटे कपाळ.
पुढे लाव.
कं पहिले कपाळ, हा, नंतर गळ कंठ, नंतर नाभो, उजव्या खांद्याला, डाव्या खांद्याला, शिरसी, तिच्या हाताच्या डाव्या हात काचेच्या बांगड्याला लाव,
प्रांजलीच्या बांगडीला.
तिच्या भांगामध्ये भर.
आला का पाय? आला. लाव काचेच्या बांगड्या लाव, तिच्या भांग्यामध्ये तू सुद्धा कपडा लावून घे, पण तू लावून घे कपडा, स्वतः लावून घे. हा हात जोडायचे. ओम च मे स्वरश्च मे यज्ञोपचते नमश्च यत्ते न्यूनं तस्मै ते उपयुक्ते अतिरिक्तं तस्मै ते नमः अग्ने नमः म्हणायचं. काय घरी पाठवून द्यायची काय? बस बस जाऊ दे, हात लावला.
हा किती झाला चेहऱ्यावर सिरियस, काय झालं एवढं लेकरू टेन्शन मध्ये आला.
आशीर्वाद
<laughs> थोडा थोडा मळ आहे, त्याला वाटलं एकदम बोलून राहिले.
ओम हृद्यास्महव्ये नमसोपसद्या यन्नुवस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरदसवीराः. त्रीणि त्रीणि वै देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागोऽसि त्रीणि सवनानि त्रय इमे लोकाः हृद्यामेव तद्वेदेषु लोकेषु प्रतितिष्ठति.
त्रय्मे लोकाः हृदयामेव प्रतिष्ठति.
श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविदाक्षुपमानं महीयते. धान्यं धनं पशुं पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः.
धान्यं धनं पशुं दीर्घमायुः.
हे फळ प्रसाद म्हणून खायचं. तिच्या ओटी पदरात घाला, अक्षदा घरात टाकायच्या, फळ प्रसाद म्हणून खायचं.
दोघांनी खायचे ते.
काय त्या ओटी पदरात टाकली
ते ताटलीत काढून ठेवून दे मग नंतर.
असं ओट. सुरश्रेष्ठ स्वस्थानि तत् एत यत्र ब्रह्म तत्र गच्छ हुताशन. त्यांना दिली आहे मी. चला या इथे उभे राहा दोघी जणी. या.
विघ्नाची नुरवी हे घे.
प्रेम कृपा देवयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची
टाळ वा वाजत का टाळ घे वाजत प्रेमण कामना हे घे.
फळाची मन कामना जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमेशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा
रत्न खचित फरात गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडता मुकुट शोभवितो बरा रुंजनते नो पुरे चरणी घागर.
घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन स्मरणे मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव पीतांबर परिवर वंदना सरळ दास रामाचा वाटपाये सुजना संकष्टी पावावे निर्वारी जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल दर्शन.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर ते घेऊन जा ना तिकडे बाई, ते घेऊन जा.
हो हो हा झाकून हे हे इकडून पदर घे.
मग खायचं आणि जेवताना बोलायचं नाही काय, दोघींनी चिमटे घ्यायचे एकमेकीला, पण बोलायचं नाही.
असं संक्रांतीचं देतो ना आपण तसं.
हा, हे वाण आता मोठी सुनबाई तिच्या आईला देत आहे. यामध्ये डबा आहे स्टीलचा, डब्यामध्ये करंजा आहे, सोळा करंजा द्यायच्या असतात. त्यामध्ये चांदीची वाटी आणि त्याच्यामध्ये नाग, आणि हे वाण झाकून द्यायचं असतं, अशी ही पद्धत आहे. आईला कपडे, साडी साडी वगैरे आणि वडिलांना ड्रेस वगैरे अशी करण्याची पद्धत आहे. तेच आता इथे देणं चालू आहे.
मीटिंग झाली, नाही पोळी नाही. मीटिंग काही बोलवायला नाही.
सरच असतो तो काढून राहिलेले.
नाही, पण ते रिस्की आहे एवढीशा टेबलवर ठेवणं.
पहा, टी व्हीचं आता आम्ही उद्घाटन करत आहे. गौरीचा बसत आहे, मा मंगळागौरीचा दिवस आहे आणि पहा सगळे प्रेक्षक वर्ग बसलेले टी व्ही पाहण्यासाठी.
बसणार नाही ना ते तेवढं.
बसणार कसं याच्यावर ते?
नवीन टी व्हीचं ओपनिंग आहे. घेतला हा, मन मन हा.
मग हे बघा का जात असते भूत.
हा.
स्टेशनवर, स्टेशनवर गोव्याला जात.